नमस्कार ताईंनो, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांच्या वतीने अदिती तटकरे यांना एक नोटीस, कायदेशीर नोटीस पाठवण्यात आलेली आहे. तर तुम्हाला माहीतच असेल की अंगणवाडी कृती समिती आपल्या पाठीशी हमेशा राहत आहे आणि खूप वर्षापासून आपल्यासाठी लढा देत आहे आणि आपल्या जे विविध मागण्या आहेत ते सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम ही संघटना करत आहे. आता अशातच या संघटनेद्वारे एक कायदेशीर नोटीस मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आपल्या विभागाच्या ज्या मंत्री आहेत अदिती तटकरे यांनासुद्धा पाठवण्यात आलेले आहेत. आता ही कायदेशीर नोटीस कशा प्रकारे पाठवण्यात आली आहे, काय आहे त्यामध्ये लिहिलेलं सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. बघा, अंगणवाडी जी केंद्र आहेत नऊ जुलै रोजी बंद राहणार आहेत आणि का बंद राहणार आहेत तर तृतीय श्रेणी पद, चतुर्थ श्रेणी पद जे की आम्हाला सुप्रीम कोर्टानं दिलेलं आहे की आम्ही या पदाचे हकदार आहोत, म्हणजेच की अंगणवाडी सेविका आणि मदतनीसताई, आणि त्यांना नियमितीकरण त्यांचं कर करण्यात आलं पाहिजे, त्यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे, त्याचबरोबर त्यांना पेन्शन, ग्रॅज्युटी व इतर जे तत्सम लाभ आहेत जे की सरकारी कर्मचाऱ्यांना मिळतात ते सर्व लाभ त्यांना मिळाले पाहिजे आणि यासाठीच आपले जे कृती समिती आहे हे लढा देत आहे. आणि आता अशाच नऊ तारखेला जे काम बंद आंदोलन होणार आहे त्यासाठी सर्व अंगणवाडी केंद्र महाराष्ट्र राज्यातील बंद ठेवण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आता सर्व त्यामध्ये काय काय मागण्या आहेत हे सुद्धा या नोटीसमध्ये सांगण्यात आलेल्या आहेत. दहा प्रकारच्या मागण्या आपल्या क्षेत्रीय आहेत आणि त्याचबरोबर केंद्र सरकारच्या जे मागण्या आहेत, तत्सम मागण्या आहेत ते सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहेत आणि त्या चौदा प्रकारच्या आहेत. आता आपण सर्व काही जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताईनो, मी तुम्हाला माहीतच आहे की मी आपल्या चॅनलवर वेळोवेळी तुमच्यासाठी जे अति महत्त्वाचे व्हिडिओ घेऊन येत असतो, तुमच्यासाठी जे जे महत्त्वाचे व्हिडिओज असतात माहितीपूर्ण, ते सर्वचे सर्व शासन निर्णय वगैरे जे काय तुमच्याबद्दलचे येत असतात त्या सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर आप उपलब्ध करून देत असतो. तसंच इतर राज्यांमध्ये सुद्धा काय चाललेलं आहे अंगणवाड्यांमध्ये आणि अंगणवाड्यांबद्दल त्या प्रकारचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आपण आणत असतो. मागच्या वेळेस मी एक व्हिडिओ टाकला होता की ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तमिळनाडू राज्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना सेवा ज्येष्ठतेनुसार पगार वाढ होत असते, मानधन वाढ होत असते आणि त्यांना सव्वीस ते पंचवीस ते सव्वीस हजार रुपयापर्यंत त्यांचं जे मानधन आहे हे होत असते आणि त्यांना मिळत सुद्धा आहे. ते पण जी सेवा ज्येष्ठतेनुसार, म्हणजे तुमची सेवा जशी जशी वाढत जाईल तसे तसे तुमचं मानधन वाढत जाणार त्या ठिकाणी तमिळनाडू राज्यामध्ये. तर त्यामध्ये खूप साऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या कमेंटसुद्धा आल्या की ही बातमी खोटी आहे किंवा मग हे असं होऊ शकत नाही, कारण की आपल्याला तेवढा पेमेंट नाही आहे म्हणून आपण त्यावर विश्वास करत नाही आहे. परंतु हे सत्य आहे आणि याबद्दलचा प्रूफसुद्धा माझ्याकडे आहे आणि मी लवकरच तो व्हिडिओसुद्धा काढणार आहे. तुम्ही मला कमेंट्स करून सांगा, मी तुम्हाला बाकायदा एक प्रूफ देऊन त्याबद्दलचा व्हिडिओ काढणार आहे. तर आपण आपल्या विषयाकडे वळूया. बघा, अंगणवाडी कृती समितीने एक कायदेशीर नोटीस जी आहे अदिती तटकरे मुख्यमंत्री, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री यांना देण्यात आलेली आहे. आणि का देण्यात आलेली आहे की नऊ तारखेला, नऊ जुलैला जे आमचं काम बंद आंदोलन होणार आहे त्यासाठीची ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे. बघा, विषय काय आहे हे बघून घेऊया. नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या सार्वजनिक संपामध्ये कृती समितीच्या सर्व संघटना सहभागी असल्यामुळे अंगणवाड्यांचे सर्व कामकाज बंद राहणार असल्याबाबतची कायदेशीर नोटीस. तर बघा, अशा प्रकारे ही कायदेशीर नोटीस सर्व अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना पाठवण्यात आलेली आहे. तर इथं बघा, महोदया महोदय, देशातील दहा केंद्रीय कामगार संघटना व क्षेत्रवार स्वतंत्र महासंघ यांच्या अखिल भारतीय संयुक्त मंचाच्या वतीने वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सर्व विभागामधील कामगार कामगार कर्मचाऱ्यांच्या सामायिक मागणींसाठी देशव्यापी सार्वत्रिक संप पुकारलेला होता. परंतु देशातील गंभीर आपत्कालीन परिस्थितीमुळे तो पुढे ढकलून नऊ जुलै रोजी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीने या संपामध्ये संपूर्णपणे सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती राज्यातील उपयुक्त संयुक्त कृती समितीचा भाग आहे. तसेच अंगणवाडी कृती समितीमधील सर्व संघटना या संपामध्ये सामील होणार असून अंगणवाड्यांमधील पूर्व शालेय शिक्षण, सर्वेक्षण, बैठका आदी सर्व प्रकारचे कामकाज बंद राहील याची कृपया नोंद घ्यावी. बघा, या आंदोलनामधील आपल्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या ज्या मागण्या आहेत, प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या आपण बघून घेणार आहोत की नेमके त्यांच्या मागण्या काय आहेत या ठिकाणी. सर्वात पहिले आहे बघा, सर्वोच्च न्यायालयाने ग्रॅज्युटीबाबत निकालात म्हटले आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या पूर्ण वेळ कायमस्वरूपी व वैधानिक पदावरील काम कामासाठी दिला जाणारा मोबदला मानधन नाही तर वेतनच आहे व त्यांना ग्रॅज्युटी लागू करा. तसेच गुजरात उच्च न्यायालयाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा देण्याचा निकाल दिलेला आहे. या निकालानुसार अंगणवाडी सेविका मदतनीसांना वर्ग तीन व चारचा कर्मचारी घोषित करून त्यांना त्याचप्रमाणे वेतनश्रेणी, महागाई भत्ता, अन्य सर्व भत्ते तसेच ग्रॅज्युटी, भविष्य निर्वाह निधी व मासिक पेन्शन आदी सामाजिक सुरक्षा लागू करा. दुसऱ्या क्रमांकावर आहे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीशी संपाच्या काळात या त्यानंतर वेळोवेळी झालेल्या वाटाघाटींमध्ये मान्य केल्यानुसार सेविका मदतनीसांना संपूर्ण पाच हजार व तीन हजार रुपये मानधनवाढ लागू करा. प्रोत्साहन भत्ता लागू करण्याच्या शासनाच्या एकतर्फी घेतलेला निर्णय हा जो आहे मागे घेण्यात यावा.
राज्य शासनाने मान्य केल्याप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सर्वोच्च न्यायालयाने लागू केलेल्या ग्रॅज्युटीची अंमलबजावणी करा. कृती समितीशी झालेल्या वाटाघाटीमध्ये मान्य केल्यानुसार मासिक पेन्शन योजना ताबडतोब मंजूर करून ती लागू करण्यात यावी. हे बघा, हे तिसऱ्या क्रमांकाची मागणी आहे. चौथ्या क्रमांकाची मागणी आहे, सेविकांच्या मुख्य सेविकापदी पदोन्नतीचे निकष बदलून दहावी पास व पंचावन्न वर्ष वयोमर्यादा असलेल्या सेविकांना अर्ज करण्याची संधी द्या. ही खूप महत्त्वाची मागणी या ठिकाणी केल करण्यात आलेली आहे. मागण्या सर्वच महत्त्वाच्या आहेत, परंतु या ठिकाणी सुद्धा अनेक सेविकाताईंना या ठिकाणी डोकेदुखी झालेली होती, कारण की जे निकष होते मग सेविका पदावरून मुख्य सेविका पदासाठी ते बदलण्यात आले होते आणि त्यास ते सुद्धा आता बदलून दहावी पास आणि पंचावन्न वर्ष वय वयोमर्यादा करण्यासाठीचे जे मागणी आहे ते सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बघा, पाचवी मागणी आहे, मुख्य सेविका पदासाठी अर्ज करतेवेळी M S C I T प्रमाणपत्राची अट शिथिल करून त्यांना त्यासाठी सहा महिन्याची मुदत द्या. दहावीमध्ये हिंदीऐवजी संस्कृत किंवा उर्दू विषय घेतलेल्या सेविकांना अर्ज करण्याची संधी देऊन त्यांना हिंदी परीक्षा पास करण्यासाठी एक वर्षाची मुदत द्या. सहावी मागणी आहे, नित निकृष्ट दर्जाचा टी एच आर बंद करा व त्याऐवजी गरम ताजा पूरक पोषण आहार किंवा कोरड्या धान्याची पाकिटे द्या. टी एच आर वाटपासाठीची एफ आर एसची अट रद्द करा. आहार वाटपासाठीची आधार जोडणीची अट रद्द करा. अंगणवाडीच्या विभागात राहणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना सर्व सेवा द्या. सातवी मागणी आहे, उन्हाळ्याच्या सुट्टीत आणि उष्णतेमुळे किंवा गावी गेल्यामुळे बालकांची उपस्थिती रोडावते, त्यामुळे ते आहारापासून वंचित राहतात. त्यामुळे उन्हाळ्याचे दोन महिने त्यांना शिजवलेल्या आहाराऐवजी कोरडा शिधा द्या. या काळात पोषण ट्रॅकरमधील फोटोची अट लावू नका. त्याचबरोबर आठवी मागणी आहे, हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या विभागात लोकसंख्येनुसार नवीन अंगणवाड्यांना मंजुरी द्या. दूरवरच्या वाड्या वस्त्यांसाठी लोकसंख्येचा निकष न लावता स्वतंत्र पूर्ण अंगणवाडी केंद्र मंजूर करा. नववी मागणी आहे, दरवर्षी उन्हाळ्याची तीव्रता वाढत चालली आहे. अशा परिस्थितीत अंगणवाडीत काम करणे अशक्य होत आहे. तरी उन्हाळ्याची एक महिना संपूर्ण सुट्टी जाहीर करून त्या महिन्यासाठी कोरडा शिधा द्यावा. दहावी आहे मागणी, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या सेवाकाळात एकदा लग्न, पतीची बदली, मुलांचे शिक्षण किंवा अशा अन्य महत्त्वाच्या कारणांसाठी मागणीनुसार बदली मंजूर करण्यात यावी. तर अशा प्रकारच्या ह्या मागण्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या आहे आणि नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा संप पुकारलेला जाणार आहे आणि त्यासाठीची ही कायदेशीर नोटीस जी आहे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विभागाच्या आपल्या मंत्री जे आहेत अदिती तटकरे यांना अंगणवाडी कृती समितीने दिलेली आहे आणि नऊ तारखेला काम बंद आंदोलन या ठिकाणी होणार आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी आलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.